कर्मातून लाभ मिळेल योग्य, केवळ सांभाळा आपलं आरोग्य. मन जितकं चंचल तितकंच शक्तिशाली असतं. त्याला जर योग्य दिशेला नेलं तर आकाशही लहान वाटतं. मे महिना अनेक संधी, अनेक ट्विस्ट, खूप उत्साह घेऊन येत आहे. त्यामुळे मिथुन जातकांनी आपल्या मूळ स्वभावानुसार खूप हसत राहावं, हास्य विनोद करीत राहावा. चुकल्यावर त्या चुकीतून देखील विनोद करीत राहावं, तेच तुमच्यासाठी या काळात योग्य व लाभदायक राहील. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मे दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मिथुन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगतो. त्यानुसार या महिन्यात काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता हा महिना मिथुन जातकांसाठी गुगल क्रोमसारखा राहणार आहे. एका वेळी दहा टॅब उघडलेले अशी काहीची तुमची अवस्था राहील. मिथुन जातक त्या प्रत्येकावर फोकस करण्याचा प्रयत्न करणार आहे. एकाच वेळी अनेक कृती करणं हा तुमचा स्थायी भाव आहे. विशेष महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही सर्वत्र उत्तम कार्य करतात व सर्व कार्य अर्धवट देखील करतात. त्यामुळे दहापैकी किमान दोन टॅबचं कार्य पूर्णत्वाकडे न्या असं तुम्हाला या महिन्यातील ग्रहस्थिती सांगत आहे. कारण या महिन्यात तुमचे राशी स्वामी नीचभंग राजयोग करीत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे सात मे रोजी तुमचे राशी स्वामी बुधदेव राशी परिवर्तन करणार आहेत आणि ते तुमच्या लाभस्थानात प्रवेश करणार आहेत. राशी स्वामी जेव्हा स्वतः लाभस्थानात असतो तेव्हा त्याचा भरभरून लाभ तुम्हाला प्राप्त होतो. म्हणूनच विशिष्ट एक दोन महत्त्वपूर्ण गोष्टीवर तुमचा फोकस ठेवा, यशस्वी व्हा. तुम्ही जिथे जाता तिथे आपले बोलके उत्साही व्यक्तिमत्वाद्वारे सगळ्यांचं लक्ष वेधून घेता. काही लोक म्हणतीलही की तुम्ही खूप बोलतात, परंतु त्यांना तुमचं बोलणं आवडत असतं आणि म्हणूनच ते उभं राहून तुमचं बोलणं ऐकत देखील असतात. थोडक्यात हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व प्रगल्भ करणारा राहील. या काळाचा पूर्ण सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी मे महिना थोडा परस्पर विरुद्ध प्रसंगांनी भरलेला राहील. तुमच्या कुटुंबस्थानात मंगळ ग्रह नीच अवस्थेत विराजमान आहे, ज्यामुळे हसत्या खेळत्या कुटुंबात अचानकपणे घासाघीस होईल, वाद सुरू होतील. परंतु तुमच्या बुद्धीने किंवा हास्य विनोदाच्या कौशल्याने पुन्हा सर्व एकत्र येतील, मैत्रीपूर्ण गप्पागोष्टी देखील होतील. या काळात तुमच्यासाठी धनसंचयाचे योग देखील आहेत, कारण राशी स्वामी स्वतः लाभात गेलेला आहे. परंतु धनसंचयासह खर्चाचे देखील योग आहेत. खर्च वाढला की महिना पूर्ण व्हायच्या आतच पगार कुठे गेला किंवा सॅलरी कुठे गेली हा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे तुम्ही गोंधळात पडू शकतात की आपण एवढा खर्च नेमका कुठे केला. त्यामुळे धनसंचयाकडे योग्य लक्ष द्या. तुमचं बोलणं हे नेहमीच बुद्धिमत्तेने भरलेलं असतं, हास्यविनोदाचं असतं. मात्र कधीकधी काही प्रसंग असे असतात की जेव्हा बोलण्यापेक्षा शांत बसणं अधिक योग्य असतं. या काळात तुमचं बोलणं थोडं तिखट होऊ शकतं, म्हणून त्याकडे थोडंसं लक्ष द्या असा सल्ला देण्यात येत आहे. परिश्रम व हार्डवर्क या दृष्टीने विचार केला असता तुम्ही खूप परिश्रम करता. एकाच वेळी पाच, सात, आठ विषय तुमच्या समोर असतात, परंतु कधीतरी शरीराला देखील आरामाची गरज असते. त्यामुळे थोडंसं थांबणं, थोडंसं आराम करणं हे देखील तेवढंच आवश्यक आहे. विशिष्ट गोष्टीवर लक्ष केंद्रित करून तुम्ही मर्यादित परिश्रम करू शकता, तेच तुमच्यासाठी या काळात योग्य राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना शुभदायक म्हणता येईल. असलेली वास्तू, असलेलं वाहन तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. त्यातून अर्थलाभ होताना दिसतोय, परंतु वाहन चालवताना चॅटिंग अजिबात करू नका, मोबाईलचा उपयोग करू नका. सोबतच आपल्या आईच्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. तुमच्या चतुर्थ स्थानात केतू ग्रह विराजमान आहे, मात्र तुमचा चतुर्थेश सात मे रोजी लाभस्थानात जाणार असल्यामुळे वास्तू वाहनातून लाभ प्राप्त होण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण होत आहे. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांमध्ये बोलण्याची कला ही उपजत असते. तीच कला वापरून तुम्ही आपल्या संततीसोबत संवाद वाढवा. त्यांच्या कल्पना लक्षपूर्वक ऐका, त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा, त्यातून त्यांची प्रगती होईल. शैक्षणिक दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना बऱ्यापैकी यशाचा राहील. मॅकॅनिकल, टेक्निकल, मॅनेजमेंट अशा कोणत्याही क्षेत्रात तुम्ही शिक्षण घेत असाल तर त्यात तुम्ही उत्तम यश प्राप्त करणार आहात. प्रणयाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या डोळ्यात चमक आहे, हृदयाचं वायफाय ऑन आहे, मात्र तुम्हाला अजून योग्य मित्र किंवा मैत्रीण सापडत नाहीये. हा महिना जाऊ द्या, जून महिन्यात तुमची भेट नक्कीच एखाद्या चांगल्या व्यक्तीसोबत होण्याची शक्यता आहे. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता तुमचे षष्ठेश आपल्या नीच राशीतून प्रवास करीत आहेत. त्यामुळे आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घेणं, पुरेशी झोप घेणं, पुरेसं पाणी पिणं, योग्य आहार घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील.
योग्य नियोजन असेल तर तुमचं आरोग्य देखील उत्तम राहील. घेतलेलं कर्ज फेडण्याची संधी तुम्हाला या काळात प्राप्त होणार आहे, म्हणून त्या संधीचा पूर्ण उपयोग करा. कर्ज जितकं कमी असेल तितकं ते केव्हाही उत्तम असतं. शत्रू तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, ते तुमच्यासाठी यशदायक ठरेल. किंबहुना त्यांच्याकडे केलेलं दुर्लक्ष हेच तुमचं यश आहे असंही आपण म्हणू शकतो. विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेचा विचार करून त्यासाठी तयार राहायला हवं. त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत उत्तम आहे. नोकरी व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे मिथुन जातक नोकरी करत आहे त्यांना या काळात नवीन संधी प्राप्त होतील. व्यवसायात थोडी रिस्क, थोडा रिसर्च या दोन्ही बाबी आहेत ज्या तुमच्यासाठी फायद्याच्या देखील ठरतील. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभाचा, नवीन काहीतरी करून दाखवण्याचा राहील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य शनिदेव हे त्रिकोणाचे स्वामी होऊन केंद्रस्थानात विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. केंद्रस्थानात आलेले शनिदेव केंद्र त्रिकोण राजयोग करीत असून तसेच पत्रिकेतील व्ययस्थान, चतुर्थ स्थान, सप्तम स्थान देखील सक्रिय करीत आहे. त्यामुळे त्यांचे अत्यंत शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. तुमच्या दशम स्थानात मालव्य राजयोग निर्माण झालेला आहे, हा देखील एक मोठा शुभ संकेत म्हणता येईल. तसंच तुमचे राशी स्वामी सात मे रोजी लाभस्थानात जाणार आहे आणि हा देखील एक मोठा शुभ संकेत आहे. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत आणि त्याचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्यावा. त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातक या काळात कर्मप्रधान राहणार आहेत. कर्माचे मार्ग तुमच्यासाठी प्रशस्त होणार आहेत. कर्माची गती तुम्हाला वाढवायला हवी. कुठल्याही कारणाने थांबू नका. जास्तीत जास्त कर्मप्रधान राहण्याचा प्रयत्न करा. आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित करा. हा काळ तुमचाच आहे ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी महिना मोठा लाभदायक म्हणता येईल. लाभाचे अनेक शुभयोग या काळात तुमच्यासाठी निर्माण होत आहे. महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात ग्रहांचा राजा रवी तुमच्या लाभस्थानात असेल. सात मे रोजी तुमचे राशी स्वामी देखील लाभस्थानात येणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक स्थिती निर्माण होईल. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल.
व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीच्या व्ययस्थानात गुरुदेव विराजमान आहे. अर्थात कर्मासाठी, व्यवसायासाठी, शिक्षणासाठी तुमचा खर्च होईल. प्रवासाचे योग या काळात निर्माण होत आहे. आरोग्याच्या काही तक्रारी देखील समोर येतील, परंतु तुम्ही त्यातून लवकर बरे व्हाल. केवळ स्वतःची योग्य काळजी घ्या. योग्य आहार, व्यायाम आणि झोप या गोष्टींकडे अधिक लक्ष द्या, जेणेकरून तुमचं आरोग्य उत्तम राहील. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे, तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी या महिन्यातील तीन, बारा, बावीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर दहा, वीस, अठ्ठावीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून तुम्ही या महिन्यात वाटचाल करायची आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मे महिन्याचा विचार केला असता ज्या मिथुन जातकांच्या पत्रिकेत बुधग्रह कमजोर आहे त्यांनी भगवान विष्णूचं ध्यान करावं. बुधवारी गणपतीच्या मंदिरात जाऊन लाडू अर्पण करणे देखील शुभ मानलं जातं. तसंच बुधवारी उपवास करावा. त्या दिवशी गाईला हिरवा चारा खाऊ घालावा. किन्नरांना कपडे आणि हिरव्या बांगड्या दान करावे. या सर्व परिणामा उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करा. अशा पद्धतीने मे दोन हजार पंचवीस हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे सांगण्यासाठी बारा व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट सेक्शनमध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.